नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर सर्वांची लाडकी लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. तेजूने नुकतंच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. आता तेजश्री प्रधानच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची गोड बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तेजश्रीने अनेक गाजलेल्या मालिकामध्ये काम केले आहे, त्यामुळे ती खूपच प्रसिद्धीस आली आहे. त्याचबरोबर तिचे पात्र खूपच सुंदर असल्यामुळे आणि तिची ॲक्टिंग, तिची भाषा प्रेक्षकांना खूप आवडते. त्यामुळे तिचे चाहते स्टार प्रवाह वाहिनीकडे तेजश्रीला आणा, आम्हाला तेजू हवी आहे, आम्हाला जुनी मुक्ता खूप आवडते असं म्हणत कमेंट करत आहेत. त्यामुळे ती आता स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमामध्ये या आपल्याला दोन नव्या मालिकेची घोषणा पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला सायली संजीवन व अभिनेता चैतन वडनेरकर हे दोन कलाकार दिसणार आहेत, तर दुसऱ्या मालिकेत तेजश्री प्रधान दिसणार आहे अशी शक्यता वर्तवली आहे. तर मित्रांनो, तेजश्रीची ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आणि तेजश्रीने साकारलेले पात्र तुम्हाला आवडते का? ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.